नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मस्त असे बिना पाकातील रव्याचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी रवा, अर्धी वाटी पिठी साखर, पाव वाटी तूप, मनुके, वेलची आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स. प्रथम कढईमध्ये पाव वाटी एवढे तूप टाकावे. त्यामध्ये 1 कप एवढा बारीक रवा टाकावा. रवा चांगला तुपामध्ये भाजून घ्यावा साधारण 10 ते 15 मिनिटे. हा रवा मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रव्याला तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. बघा, साधारण 10 मिनिटं झाली आहे, रवा चांगला भाजला गेलेला आहे. आता मी त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकते आणि पुन्हा एकदा 2 मिनिटं परतून घेते. त्यानंतर थोडी वेलची पूड टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. रवा हा मीडियम ते मंद आचेवरच भाजा, जेणेकरून तो एकसारखा भाजला जातो आणि कुठेही लागत नाही. बघा, रवा मस्त खरपूस भाजला गेलेला आहे. आता गॅस बंद करून ते मिश्रण थंड करायला ठेवायचं आहे. आता आपले मिश्रण थंड झालेले आहे. साधारण सहज हात जाईल इतपत थंड करावे आणि त्यामध्ये अर्धा कप पिठी साखर घालावी व चांगले मिक्स करून घ्यावे. तयार रव्याच्या मिश्रणावर थोडं पाणी शिंपडावं, जेणेकरून थोडी बाइंडिंग येईल आणि आपल्याला हवे असलेल्या आकारात लाडू वळून घ्यावे. लाडू वळत असताना ते हलक्या हाताने वळावे, जेणेकरून त्याच्यावर दाब जात नाही आणि ते फुटण्याची शक्यता कमी होते. नंतर आपल्याला हवे असलेले ड्रायफ्रूट, जसे की मी इथे मनुका घेतलेले आहे, ते लाडूवर लावावे आणि गरम गरम लाडू सर्व करावे. तयार आहेत आपले मस्त बिना पाकातील रव्याचे लाडू. तुम्हाला हे लाडू कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.